आकाशच्या हळदीमध्ये असा किस्सा होऊन जाईन असं कधी वाटलंच नव्हतं आम्हाला. आज होती आकाश भाऊची हळद आणि हळदीला डीजे असल्यावर अरे बापरे, धिंगाणाच सांगू नका तुम्ही. लगेच आपल्या आहे ना गौरव भाऊनी नवरदेव उचलून घेतला खांद्यावर आणि एवढे भयानक नाचायला लागले ना. तुम्हाला सांगतो, आमच्यामध्ये नाही एक से बढकर एक डान्सर आहे. नाद नाही करायचा अशा डान्सरांचा. त्यांची कला फक्त या डीजे समोर दिसते आम्हाला. आमच्या सगळ्यांमध्ये किशोर भाऊचं लग्न झालं होतं. असा आडातिडा नाचायचा, आम्हाला सुद्धा नाचून देत नव्हता तो. आता पोरं म्हणे याच्यानंतर कृष्ण भाऊचं लग्न आहे, पण त्याला उचलून कोण घेईन? आपल्या सगळ्यांमध्ये धष्टपुष्ट तूच आहे, घे म्हणे उचलून. म्हणलं झालं आता. शिक्षक लोकांच्या अंगात कला राहते, आम्हाला पण आजच माहीत झालं. हे बघ, हे आमचे शिक्षक आहे, काय सांगत असा जबरदस्त नाचवतो आपण. आता आमचा मित्र कृष्ण एकदम जिगरी, मी त्याला उचलून घेतलं. मग बाकीच्यांना पण रावल नाही, त्यांनी लगेच नवरदेवला नवरदेवच्या भावाला उचलून घेतलं. झाला राडाच म्हणलं. आता तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं, लोकांच्या अंगात आहे ना वेगवेगळी कला राहते, फक्त डीजे समोर होती. या बा गौरव डायरेक्ट डीजे वरती वर चढून नाचायला लागला. प्रत्येक म्हणे भाऊ आता नाचून झालं, आपण थोडीशी हळद लावू म्हणे. म्हणलं लावायची कोणाला? म्हणे कृष्णाला. मग काय, घेतली हळद आणि अख्खा भरावला कृष्णा, पार जाम करून टाकला आम्ही. आता एवढी हळद लावून झाली तरी आम्ही त्याला बिन लाजव म्हणतो, पुढं पाय आपल्याला एक फोटो काढायचा आहे. आता सगळे डीजेच्या वरती जाऊन नाचायला लागले म्हणून मला रावलंच नाही. म्हणलं चला आता मी पण डीजे वरती जाऊन नाचणार आहे बरं का भाऊ. आणि खरंच हो, मी डीजे वर चढलो, नाचायला लागलो ना, लय भारी वाटलं बरं का वरती जाऊन. या सोमा भाऊ नाच नाच, तू नाच रे, मी आहे पाठीशी, तू नाच. दमादमान सगळे पोरं गायब व्हायला लागले होते. सागर, मी आणि प्रतीक आम्ही तिघच राहिलो होतो नाचायला. कोणाच तरी अंगात खुळं घुसलं, ते म्हणे नवरदेवाला आपलं कुंकाचं पाणी ओतायचं. म्हणलं वता भाऊ, मग काय मी व्हिडिओ काढितो. अहो दिलं न वतून त्याच्या अंगावर पाणी भलतं कारते. या कार्ट्यांमुळं हळद बंद पाडली. म्हणलं यायला काय करावं भाऊ, यांना भाऊ कुठं नेवा का नाही, लय कुटाण्याचे कामं करते म्हणलं हे पोरं.